इडली म्हटलं की नाश्त्याचा असा पदार्थ जो सगळे आवडीने खातात आणि प्रत्येक घरात बनला जातो. पण त्याच त्याच चवीची इडली खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज आपण तीन वेगळ्या प्रकारच्या इडल्या बघणार आहोत. एकाच बॅटरपासून या तीन वेगळ्या इडल्या बनवू शकतो. मुलं भाजी खायला कंटाळा करत असतील तर या पद्धतीने इडली जरूर ट्राय करा. मुलं अगदी आवडीने इडली खातील आणि भाज्या देखील. मग चला बनवूया मऊ लुसलुशीत जाळीदार अशा तीन वेगळ्या प्रकारच्या इडल्या. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. इडलीचं बॅटर बनवण्यासाठी इथे घेतला आहे तांदूळ, तर दोन वाट्या तांदूळ घेतला. वजनी प्रमाणात अर्धा किलो तांदूळ आहे. यामध्ये पाव वाटी उडीद डाळ घालून घेतली. वजनी प्रमाणात शंभर ग्राम डाळ आहे. तांदूळ जो वापरला तो वाडा कोलम आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. अगदी रेशनच्या तांदळाच्या इडल्याही छान मऊ लुसलुशीत होतात. फक्त इंद्रायणी आणि बासमती तांदूळ मात्र वापरायचा नाही. आता एक ते दोन वेळा पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत पाणी अगदी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत तांदूळ आणि डाळ धुवून घेतली. तांदूळ बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा मेथीदाणे घालून यावर झाकण ठेवायचं आणि सात ते आठ तास भिजत ठेवायचं. सात तासानंतर तांदूळ आणि डाळ अगदी व्यवस्थित भिजले जातात. थंडीच्या दिवसात थोडासा जास्त वेळ लागतो, पण अगदी परफेक्ट तांदूळ आणि डाळ भिजले गेले आहे. त्यातलं पाणी काढून घेतलं की लगेचच आपण हे मिक्सरवरनं दळून घेऊया. मिक्सरमध्ये अगदी थोडं थोडं तांदूळ आणि डाळ घालायचं, थोडंसं पाणी घालून एकदम बारीक हे दळून घ्यायचं. यामध्ये तांदळाचा जराही कण राहता कामा नये, इतपत फाईन ही पेस्ट हवी. अशाच पद्धतीने आपण सगळे तांदूळ आणि डाळीचं हे मिश्रण दळून घेतलं. त्यानंतर वेगळं असं पाणी घालण्याची गरज नाही आणि पाच मिनिटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ आणि डाळीचं हे मिश्रण बघाल तर इतपत पातळसर आहे. पाच ते सहा मिनिटं हे चांगलं मिक्स करून घेतलं. यावर झाकण ठेवायचं. आता पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं एखाद्या उबदार ठिकाणी. किचन ट्रॉलीजमध्ये ठेवलं तर पीठ लवकर फर्मेंट होतं, पण थंडीच्या दिवसात पीठ फर्मेंट होण्यासाठी दहा ते बारा तास लागतात. आणि बारा तासानंतर पीठ बघा अगदी परफेक्ट फर्मेंट झालं आहे. मऊ लुसलुशीत जाळीदार इडली बनण्यासाठी पीठ फर्मेंट होणं खूप गरजेचं आहे. अगदी परफेक्ट असं पीठ तयार झालं तरच इडली मस्त मऊ लुसलुशीत होते. अगदी परफेक्ट हे बॅटर तयार झालं. यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. तर जेवढं बॅटर तुम्हाला वापरायचं आहे तेवढ्याच बॅटरमध्ये मीठ घाला. तर मी सगळ्या बॅटरमध्ये मीठ घालून घेतलं, कारण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या इडल्या बनवायच्या आहेत. पुन्हा एक ते दोन मिनटं हे चांगलं मिक्स करायचं, पण अगदी हलक्या हाताने. इडलीसाठीचं हे बॅटर तयार झालं आहे. याच बॅटरपासून तीन वेगळ्या चवीच्या इडल्या बनवणार आहोत. पण सुरुवातीला जे इडली पात्र आहे त्यामध्ये एक लिटर पाणी घालून ते गरम होण्यासाठी ठेवायचं. मी जे इडली पात्र वापरलं आहे ते ॲमेझॉनवरून मागवलं, कोकोनट या ब्रँडचं आहे. अगदी युनिक असं इडली पात्र तुम्हालाही हवं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. पहिली इडली बनवणार आहोत बीट वापरून. त्यासाठी मध्यम आकाराचा कच्चा बीट घेऊन त्याचे हे काप करून घ्यायचे आहेत. सात ते आठ काळी मिरी घालायची, अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालून हे मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं. अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये बीटाचे तुकडे राहता कामा नये.
तुम्हाला इडली किती बनवायची त्यानुसार बॅटर घ्यायचं. तर इथे मी दोन कप इडलीचं बॅटर घेतलं आहे. यामध्ये वेगळं असं मीठ घालण्याची गरज नाही, आपण सुरुवातीलाच मीठ घातलं आहे. त्यानंतर ही बीटाची पेस्ट घालून व्यवस्थित मिक्स करायचं. आता यात आपण वेगळं पाणी यासाठी घालायचं नाही, कारण बीटाची पेस्ट घातल्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट तयार होते. आणि जर पीठ घट्टसर वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी सुरेख लालसर रंग या बॅटरला आला आहे. बीटाच्या इडलीसाठीचं हे बॅटर तयार झालं. लगेचच दुसरं बॅटर बनवणार आहोत. त्यासाठी घेतला आहे पालक. पालक स्वच्छ धुवून चिरून घेतला, मोजून घेतला तर दोन कप पालक आहे. यामध्ये एक हिरवी मिरची, एक इंच आलं घालून थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरवरनं हे फिरवून घ्यायचं. अगदी फाईन अशी पेस्ट करून घेतली. त्यानंतर इडलीसाठी घेतला आहे दोन कप बॅटर, किंवा तुम्हाला इडली जास्त प्रमाणात बनवायची असेल तर पालकाचं हे मिश्रण देखील थोडं जास्त बनवा. यामध्ये तयार केलेली पालकाची पेस्ट घालून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यापेक्षा जास्त हिरवा रंग हवा असेल तर अगदी चिमूटभर यामध्ये खाण्याचा हिरवा रंगही घालू शकता. आणि अगदी परफेक्ट असा हिरवा रंग या बॅटरला आला. मुलं भाजी खात नाही तर या पद्धतीने इडलीमध्ये तुम्ही या भाज्यांचा वापर करून इडली बनवू शकता. आता लगेचच आपण तिसऱ्या प्रकारच्या इडलीसाठीचं बॅटर बनवणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झालं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा घातली आहे उडीद डाळ, एक चमचा चणा डाळ घालून घ्यायची. कमी आचेवर अगदी एक मिनिटासाठी हे छान परतवून घ्यायचं आहे. डाळींचा रंग बदलेपर्यंत छान तेलावर परतवून घेतलं. पाव चमचा हिंग, सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. यामध्ये पाव चमचा घातली आहे हळद आणि सगळ्यात शेवटी यामध्ये घालणार आहोत आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घातल्या आहेत, कारण तुम्हाला इडली जितकी बनवायची त्यानुसार तुम्ही हे सगळं साहित्य वाढवू शकता. खमंग अशी ही फोडणी तयार झाली. गॅस बंद करायचा आहे. चार इडलीच्या प्रमाणामध्ये मी हे बॅटर घेतलं. त्यामध्ये लगेचच ही फोडणी घालून घ्यायची. एक बारीक चिरलेला गाजरही घालून घेतला. तुम्हाला हवं असेल तर टोमॅटो, कांदा, कोथिंबीर किंवा अजूनही भाज्या यामध्ये घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असं हे आपलं इडलीसाठीचं बॅटर तयार झालं. हवं असल्यास थोडंसं मीठ यामध्ये घालू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या इडलीसाठीचं हे बॅटर तर तयार झालं. लगेचच इडल्या बनवणार आहोत. तर जे इडली पात्र आहे त्याला हलकंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं. हवं असल्यास बटरही वापरू शकता. माझ्याकडे जे इडली पात्र आहे ते अगदी युनिक आहे. जे काही भांडी माझ्याकडे आहे त्यामधलं सगळ्यात आवडतं आणि युनिक कलेक्शन म्हणजे हे इडली पात्र. आता लगेचच यामध्ये आपण हे बॅटर घालणार आहोत. तर पहिल्यांदा मसाला इडलीसाठीचं हे बॅटर घालून घेतलं. त्यानंतर पालकापासून जे बॅटर बनवलं होतं तेही यामध्ये घालायचं. तुम्हाला हवं असेल तर यापासून मिनी इडली देखील बनवू शकता. आता हे बॅटर घालून घेतलं आणि तिसऱ्या प्रकारचं जे बॅटर होतं त्याचा रंग बघा, मस्त असा सुरेख लालसर रंग याला आला. हा रंग बघूनच मुलंही इडली खातील आणि खायला अतिशय चविष्ट लागते.
गाजर, बीट, पालक खायला मुलं कंटाळा करतात, त्यांच्यासाठी ही वेगळी रेसिपी जरूर ट्राय करा. अगदी आवडीने खातील. आणि सगळ्यात शेवटी मिनी इडली बनवणार आहोत, जे आपलं बॅटर आहे त्यापासून. यामध्ये वेगळं असं काहीही वापरलेलं नाही. ही इडली आपण नेहमीच बनवतो. अशा या वेगळ्या रंगबिरंगी इडल्या बघून मुलं तर अगदीच खुश होतील. मुलंच काय, मोठे देखील आवडीने खातील वेगळ्या चवीच्या आणि पौष्टिक अशा या इडल्या. तोवर पाणीही गरम झालं आहे. आता लगेचच आपण ज्या इडलीच्या प्लेट्स आहेत त्या यामध्ये ठेवणार आहोत. एकाच वेळेस चार प्लेट ठेवू शकतो. त्यासाठी ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या इडल्या आपण बनवल्या त्या सगळ्या इडल्या एकाच वेळी वाफवणार आहोत. तर या प्लेट्स ठेवून घेतल्यानंतर लगेचच याला झाकण लावायचं. हे चौकोनी आकाराचं इडली पात्र वापरायला अगदी सोपं आहे. यामध्ये इडली देखील अगदी परफेक्ट वाफवली जाते. यावर झाकण लावायचं. वीस मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि इडली वाफवून घ्यायची. वीस मिनिटांमध्ये इडल्या परफेक्ट वाफवल्या जातात. त्यानंतर यावरचं झाकण काढायचं आणि बघाल तर मस्त टम्म फुललेल्या अशा या वेगळ्या चवीच्या रंगीबेरंगी इडल्या तयार झाल्या आहेत. इडली बघूनच खावीशी वाटेल. मस्त गरमागरम मऊ लुसलुशीत जाळीदार अशा या वेगळ्या चवीच्या इडल्या लगेच डिमोल्ड करून घ्यायच्या, पण थोड्याशा थंड होऊ द्या आणि त्यानंतर डिमोल्ड केल्या की ते अगदी परफेक्ट डिमोल्ड होतात. इडली म्हणजे नाश्त्याचा असा पदार्थ जो बनवायला सोपा आहे, पण खायला तितकाच चविष्ट आणि घरातले अगदी आवडीने खातात. पण त्याच चवीच्या इडल्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर या वेगळ्या चवीच्या इडल्या जरूर ट्राय करा. मुलं भाजी खायचा कंटाळा करतात, बीट, पालक, गाजर खायला मुलांना अजिबात आवडत नाही, तर या पद्धतीने इडल्या बनवून मुलांना खाऊ घाला. अगदी डब्यासाठी सुद्धा तुम्ही या इडल्या मुलांना देऊ शकता. मऊ लुसलुशीत जाळीदार वेगळ्या पद्धतीने आणि थोड्याशा वेगळ्या चवीच्या या इडल्या जरूर ट्राय करा, नाश्त्यासाठी असो किंवा डब्यासाठी. मऊ लुसलुशीत जाळीदार या इडल्या चटणी आणि सांबारसोबत खायला अजूनच चविष्ट लागतात. आजच्या या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.